कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सरकारचा निषेध असो. एसटी कर्मचाऱ्यांचा अन्याय कडे सरकारचा निषेध असो.
सोडतात हे.
यांच्या यांचं काय रडत बसा यांच्या नावावर, शिमगा करा यांच्यावर.
लोकल गाड्या गाळून टाकतात. लोकल गाड्या सोडायलाच मागत नाही. मग एक एक दोन दोन तासाची गाड्या सोडतात.
जायचं कॉलेज आहे.
आता आम्हाला कामाला जायचंय, थंब शिवाय तिथे मग पगार कट होणार परत आमचा.
ऐन गणेशोत्सवामध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे. एस टी कामगार संयुक्त कृषी समितीच्या वतीनं आजपासून बेमुदत धरणं आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा पहिला दिवस आहे. एस टी कर्मचारी आंदोलनाला बसल्यामुळे डेपोमध्ये बस उभ्याच आहेत. यामुळे याचा थेट फटका प्रवाशांना बसलाय. या आंदोलनामुळे Khed, दापोली आणि इतर एस टी बस सेवा आज बंद होत्या. त्यामुळे खेड बसस्थानकावरती प्रवाशांची गर्दी देखील पाहायला मिळाली. एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाला शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं पाठिंबा दिलेला आहे. खेडमध्ये माजी आमदार sanjay kadam यांनी खेड येथील बस डेपोला भेट देऊन थेट खेड आगार प्रमुखाला झापलेला आहे.
पैशातनं टाळ्या वाजून घेतो. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री दादा ऐका, का हे यांचं म्हणणं आहे, यांचं स्टेटमेंट आहे आता की आम्ही सरकारच्या पैशातनं सरकारने ऑर्डर होती त्या चाळीस गाड्या बुक केल्यात आणि म्हणजे टाळ्या वाजवलं माणसं नाही, सगळ्या प्रवाशांना आणि विद्यार्थ्यांचे हाल करून यांनी या इथल्या डेपोतल्या गाड्या चाळीस गाड्या तिकडे सोडल्या होत्या आणि त्याचे पैसे जर सरकारने दिले असेल तर आम्ही संपूर्ण तालुक्याच्या प्रवाशांच्या वतीनं सरकारचा जाहीर निषेध करतो. आजच तशीच परिस्थिती उद्भवले. हे डेपो मॅनेजर आणि कंट्रोलर इथं वाट बघतायत. इथं सगळे कर्मचारी संपावरती गेलेत, एकही गाडी इथं आली नाही. रिझर्वेशन काढून ठेवलेली लोक असतील, प्रवासी असतील, त्याच्यामध्ये विद्यार्थी असतील, पालक असतील, कामगार वर्ग असतील, आज सगळा इथं बसून आहे. आणि मग एका बाजूला मोठमोठ्या घोषणा करायच्या आणि दुसऱ्या बाजूला ह्यांना वेठीस धरायचं कर्मचाऱ्यांना, आणि कर्मचारी त्यांचं सरकारचं काम करत नाहीत. आणि म्हणून आणलेल्या सरकारच्या बाबतचं या ठिकाणी नाराजी आणि त्याच्यामध्ये होणारा प्रवाशांचा त्रास याच्याबद्दल आम्ही जाहीर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने यांचा निषेध.
वाट बघतात एखाद्या रस्त्यावरती, हा माझी मुलगी अजून आली नाही म्हणून. हा आणि काय चाललंय तुमचं? एक गाडी वेळेवर जात नाही, कुठल्या गोष्टी होत नाही. हा
आता रिझर्वेशन हे बघा,
पैसे घेतले ना तुम्ही?
सांगितलं
काय काय करणार आहे?
काय सांगितलंय?
त्यांना द्यायची व्यवस्था करतो रिफंड.
काय
मग मी काय रिफंड, बाकीच्यांना काय करणार आहे तुम्ही?
काय रिफंड देणार असेल तर चालवतो कशाला?
मी काय म्हणतो, त्यांना रिफंड देणार आणि बाकीचे आले त्यांनी काय करायचं?
कशाला तुम्ही
हा
अरे पण रिफंड देण्यासाठी तुमच्याकडे पैसे का घालवले का त्यांनी?
देतो तुम्हाला मी, मग देतो ना त्यांना रिफंड.
तुमचे रिफंड हा बघा, त्याच्यामध्ये प्रवास करणार नसेल तर मग दान काय केलं होतं?
अहो पूर्वकल्पना देऊन ते करायला पाहिजे ना तुम्ही.
या आता पैसे देतो परत देतो.
पूर्वकल्पना दिली होती का? हा हा पूर्वकल्पना देऊन आहे ना तुम्ही प्रवाशांच्या जीवाशी खेळताय. पूर्वकल्पना द्यायला पाहिजे होती ना तुम्ही, किंवा उद्या एसटीचा संप आहे म्हणून. हा तुम्ही रात्री निघालेला माणूस आता मैताला जाणार लोक आहेत तिच्यातली वाट बघतात खाली, कुणाच्या मैतावर जाणार?
इथे तिरडी आणि न्यायला माहिती झोपवायचं.
हा कुणाच्या मैतावर जाणार? आता आम्ही मी आता तिथनं जाऊन आलोय. हा
परवा आम्ही तिकीट काढले, या लोकांनी सांगायला पाहिजे होतं की आमची संप आहे.
काय कुणाच्या मैतावर जाणार ते?
हे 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 तिकडे चार चार दिवस लोकांनी काढून ठेवलेले आहेत.
अहो इथं खाली एसटी उभी आहेत लोक, त्या मुलगी येत नाही म्हणून वाट बघतात ते मैतावाले तिथे.
पूर्ण पैसे का त्यांचे?
तुम्ही पूर्ण कल्पना द्यायला पाहिजे ना ह्या लोकांना.
फोन पण लागत विचारायला गेलं तर फोन पण लागत नाही.
सांगायला पाहिजे होतं ना.
काय चला अंधाधुंदी सगळ्या चाललाय.
ही तिकीट आता कॅन्सल करायची, लोक विचार करून बसलेत.
बरं, परवा काढली तिकीट आहे, काल पण परवा काढली तिकीट.
हा तुमच्या मर्जीने येणार तेव्हा गाडी जाणार. वस्तीच्या गाड्या तर जातच नाहीत.
यांना माहिती होतं संप आहे की नाही ते.
आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत लोक तिथं पोहोचत नाहीत.
मग चला यांची गाडी सोडा, चला हे जाणार मुंबईला लोक आहेत त्यांची गाडी सोडा. चला
पण कॉन्टॅक्ट होत नाही.
विरार गाडी आहे नालासोपारा.
चला आणा ड्रायव्हर, तुम्ही सांगण्यावरती येतात ना, चला ड्रायव्हर घ्या दोघांनी, आणा ड्रायव्हर.
आणि सीट पण बसच्या सगळ्या तुटलेल्या फुटलेल्या, लिकेज होतोय सगळं.
तिथे तुटले फुटले सगळं सगळं लिकेज झाल्यात,
तिकीट तर पुरा घेतात, एक रुपये कमी जास्ती घेत नाही.
एक रुपया कमी जास्त घेत नाहीत.
काय पण मी काय मी काय म्हणतोय मी काय म्हणतो, त्यांचा जो बसलेला आहे कर्मचाऱ्यांचा तो पण तो सोडून घ्या, तो मिटिंग लावून तो सोडून घ्या कर्मचाऱ्यांचा.
चला असं असं बोल.
काय देणं घेणं आहे त्याचा त्यांचं?
आता सरकारकडं बहिणी बिहिणी वाटायला निवडणूक आल्या मग पैसे आहेत, यांना काय द्यायला पैसे?
ते पण मी काय म्हणतोय, मला काय देणं घेण्याचं का लाडक्या बहिणीला तिथे करोड रुपये लाडक्या बहिणीला देत
दोन मिनिटं तिथे घे, तिथे घे.
आणि ते बोलत काय अडचण येते, बोलतो
आहे.
बोलू दे ना, बोलू दे ना, बोलायला पाहिजे, स्वातंत्र्य आहे ती.
परवा चाळीस गाड्या गेल्या तिकडे तीन कारणाशिवाय.
एक एक मिनिट. एक तर बस वेळेत येत नाही आणि जर आम्ही गर्दी केल्यावर तर बोलतात दरवाजा नाही बसला, चढू नका चढू नका.
हा
आणि मुलं चढलीच पण नाही तर लगेच ड्रायव्हर बस सोडतो. आम्ही पडलो झडलो तर हे जिम्मेदारी घेतील काय?
येत आहे दादागिरी आहेतच तिथं. ते बघायला इथं कोण आहे? तक्रारी प्रवाशांचे प्रवासी सांगतो.
वेळेत एक तर बस येत नाही.
भाऊ यांच्या विरुद्ध उद्या आंदोलन सोडूया. पत्र देतो आता ते तुम्ही पत्र तयार करा, यांच्या विरुद्ध आंदोलन सोडूया.
आणि यांचं गाडीचं मेंटेनन्स नसतंच कधी.
हा
इथे गाडी आणल्यावरती बोलतात की गाडी ब्रेक फेल आहे, परत नेत.
आणि असे ड्रायव्हर.
काय एकाला पण काय जाऊन द्यायची नाही उद्या.
सगळे बसलेले उतरवतात.
डिक्लेअर करून टाका, पेपर डिक्लेअर. हा तहसीलदारांना पत्र देऊया आणि कळवा उद्या आंदोलन.
तुमच्यावरती बघा, तुमच्यावरती ऐकून ऐकून घ्या, तुमच्यावरती अवलंबून आहे हे सगळे प्रवासी.
कसं तुम्ही तुम्ही जे आम्हाला जे जे बोलताय की नाही ते बरोबर आहे. तुम्ही आता जे आरोप माझ्यावर करताय ना, ऐका साहेब, ते जे माझ्यावर आरोप करताय ना ते तुम्ही तसे आरोप करू नका.
तुमचा काय झक मारा, तुमचा संप करा नका नका करू.
मी काय तुम्हाला सांगितलं, हा विषय ऐका, शासकीय कार्यक्रम होतो, शासकीय कार्यक्रम होता, शासकीय कार्यक्रम.
परवा चाळीस गाड्या कुणी सोडल्या? आरोप नाही करा. परवा चाळीस गाड्या कुठे काय असं कसला शासकीय कार्यक्रम होता? शाळेत याच्या शाळेतल्या मुलांना ठेवून शाळेतल्या मुलांना ठेवून काय कसला वाद कसला आला?
नका साहेब, आपला वाद नको, कृपया वाद नको. नका, राहू दे ना विषय, कशाला करायचं नाही सांगतो तुम्हाला.
अरे बाबा वाद कसला आला? चाळीस गाड्या काय शासकीय कार्यक्रम, त्या अंगणवाडी बाहेर टाळ्या वाजवा नेलेल्या, हा शासकीय कार्यक्रम झाला. चला शासकीय कार्यक्रम त्या शासनाने पैसे भरले आम्हाला दाखवा, आम्ही त्याच्यावर निषेध करतो. शासनाचा कार्यक्रम यांचं हे करून घ्या, रेकॉर्डिंग करून घ्या की तो परवाचा जो कार्यक्रम होता मुख्यमंत्री टाळ्या वाजवला शासकीय कार्यक्रम ठेवला होता. इथे सगळी शाळेतली मुलं ही इथे येऊन बसली होती, यांचा घ्या स्टेटमेंट. तो शासकीय कार्यक्रम होता, टाळ्या वाजवायला मुख्यमंत्र्याला कोण नव्हतं.
एक एक गाडी नाही त्या दिवशी, एक गाडी नव्हती. ठीक आहे, मी प्रयत्न करतो, जेवढ्या मला सोडता येईल तेवढ्या मी नक्की आता सोडतो गाड्या.
काय प्रशासन चालू
हं?
नाही? प्रयत्न नक्की याच्यात होत नाही.
नक्की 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 सोडल्या आम्ही गाड्या, सकाळपासून आम्ही गाड्या सोडलेल्या.
तुमच्या मुळातच पहिल्या गाड्या आहेत ना, सकाळी ही सगळी सगळे इथं पालक बसले तिथं, जा जा प्रत्येक गाडी सोडा चला.
हो अहो, सकाळ संपूर्ण बंद झालेलं नाही, जसे आता मला उपलब्ध होती त्याप्रमाणे मी गाड्या सोडतोय.
तुम्ही तुमच्या मनाचा कारभार झालाय, तुम्हाला उपलब्ध होतील तेव्हा करायचं, नसेल तेव्हा आपलं चाललंय.
हा, कर्मचारी उपलब्ध झाल्याशिवाय मी गाडी सोडू शकत नाही ना कदम साहेब.
हा मग तुमच्या कर्म तुमच्या एसटीच्या गलतान कारभारामुळे आज आमच्या प्रवाशाला त्रास होतो. तुमचा प्र तुमचा कर्मचारी उपलब्ध होईल, त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला गाडी देणार आहे, त्याच्यानंतर आमची लोक घरात जाणार आहेत, त्यानंतर शाळा लोकांनी उघडायच्या. परवा तुम्ही एसटीला जेव्हा परवा चाळीस गाड्या सोडल्या मुख्यमंत्र्याच्या इकडं, गुरुजी इथे येऊन बसले होते, बसले होते का नाही मॅडम? गुरुजी शाळेत इथं गुरुजींच्या कमरेला चावी आणि शाळेत तिथं पोरं पोरं शाळेच्या बाहेर तिथं जाऊ जाऊ शकणार तीस चाळीस किलोमीटर. शाळेचं कुलपती चावीच त्याच्यामध्ये गुरुजी इकडे, गुरुजी इथं बसलेले आणि तुम्ही टाळ्या वाजवल्या त्या मुख्यमंत्र्याच्या बाहेर सगळी माणसं नेली. आणि सांगा शासकीय कार्यक्रम काय? शाळा बंद संपूर्ण तालुक्यातला, गुरुजी पण शाळेला गेला नाही.
आणि मग आता हे एवढे कर्मचारी तुमच्याकडे नसतील तर कोणाचा देणार आहे त्याच्यामध्ये? आणि लय जा- नाकाला जीभ लावून बोललो का मी काय ते काय केलंय, मी काय ते करतोय, शासनाचं आहे.
मी असं नाही म्हणत आहे तुम्हाला, मी असं काही म्हणत नाही कदम साहेब.
आणि बघा सांगू वाटेत जाऊ नका. आम्ही हे तुमचा कारभार आहे ना, तुम्हाला माहिती आहे.
मी कदम साहेब, मी तुम्हाला तेच सांगतोय.
हा, आम्ही तुमचा नीट कार्यक्रम करून टाकू का, आता सा- अडचण येणार नाही. हे तसं इकडे एकदम बेकारी सारखं सगळं वागवतोय, सगळं नको त्याला तुम्ही काम करताय. आज लोकांना आम्हाला हाल, तुमचा झक मारा एस टी वाले, तुम्ही काय करायचं आम्हाला घाल देताय नाही तर इथे सेंटर वाला बंद करा जा तुम्ही. काय आम्ही काय तुम्ही काय इथे बोलवलं नाही तुम्हाला कोणी. हे वडा इथं बंद करा, आम्ही एस टी डेपो आज पुन्हा बंद करतो. आहे तिथं प्रायव्हेट वाले तुमच्या जेवढ्या गाडीच्या खर्चात नेणार, बंद करा सगळं जा. दरवेळा आल्या यांच्या चाळीस गाड्या तिकडे गेल्या, इथं आल्या सकाळी टायमात एक गाडी नाही, मुलांच्या ब- ब- मार्गावरती गाड्या नाहीत. विद्यार्थिनी इथे या ठिकाणी जे जातात सकाळी पाच वाजता, इथे सात सात वाजे पण गाडी नाही. त्या विद्यार्थी राहणार ना आठ वाजता जातात. की बलात्कार सारख्या मुख्यमंत्री जिल्ह्यात जशी घटना झाली इथं घडवायचे आणि ती घडल ते तुमच्याकडूनच घडणार आहे. होतात ना बाहेरच्या घटना, दुर्घटना ज्या होतात ते.
बरोबर आहे, बरोबर.
बरोबर. सात वाजता मुली जातात शाळेतल्या कॉलेजच्या, ते रात्री नऊ वाजता पोहोचतायत. यांचं काय जात आहे? हे आज शहरामध्ये बसलेले आहे ड्युट्या लावून. आणि म्हणून हे सगळं यांच्या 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 गुन्हे दाखल करा. हे सगळं प्रवाशांच्या जीवाशी खेळणारे लोक आहेत ती. आणि वाडा तुमचं शेटर काय लय मोठं काय हे नाही, तुमचं कामच नाही इथं. जा दोघं पण घरात जा.